मुंबई Goa महामार्गाची दुरावस्था झाली आहे. रत्नागिरीतील लांजा येथे रस्ता हा पूर्णपणे खचलाय. मुंबई Goa महामार्गावरील सध्या सुरू असलेल्या वाकेड लांजा येथे नव्यानं बांधण्यात आलेल्या महामार्गावरील रस्ता खचलाय. त्यामुळे पहिल्याच पावसात मुंबई महामार्गाची दुरवस्था समोर आली आहे. कामाबाबत इथल्या वाहन चालकांनी त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, ग्रामस्थांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
मुंबई Goa हायवेची जी आम्ही ज्या या रोडला ज्या काही नवीन मोऱ्या झाल्या, ज्या काही झालेल्या, त्याचं बांधकाम हे असं निकृष्ट दर्जाचं असल्या कारणाने इथे ॲक्सिडेंट होण्याची मोठी दाट शक्यता आहे आणि आम्ही आता सगळे ग्रामस्थ इथे येऊन गाड्या अडवतोय. मोऱ्या खचलेल्या आहेत. अशी त्या संपूर्ण ज्या पूर्ण ह्या रस्त्याला ज्या काही मोऱ्यांची बांधकामं झाली ती अशाच दुर्घटना सगळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याचा विचार करावा. यंत्रणेने आम्ही फोन करतोय, सगळ्यांचे फोन इथे स्विच ऑफ लागतायत, तरी कृपया याची ताबडतोब तहसीलदारांनी दखल घ्यावी. मुंबई Goa हायवेची जी आम्ही ज्या या रोडला ज्या काही नवीन मोऱ्या झाल्या, ज्या काही झालेल्या, त्याचं बांधकाम हे असं निकृष्ट दर्जाचं असल्या कारणाने इथे ॲक्सिडेंट होण्याची मोठी दाट शक्यता आहे आणि आम्ही आता सगळे ग्रामस्थ इथे येऊन गाड्या अडवतोय. मोऱ्या खचलेल्या आहेत. अशी त्या संपूर्ण ज्या पूर्ण ह्या रस्त्याला ज्या काही मोऱ्यांची बांधकामं झाली ती अशाच दुर्घटना सगळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याचा विचार करावा. यंत्रणेने आम्ही फोन करतोय, सगळ्यांचे फोन इथे स्विच ऑफ लागतायत, तरी कृपया याची ताबडतोब तहसीलदारांनी दखल घ्यावी. Mumbai-Goa Highway.